सीट का जवाब पत्थर से देना आणि विशेषतः नगर परिषदेच्या निवडणुका होणार आहेत ह्या निवडणुकीत आपण सर्वजण भारतीय जनता पार्टीला आशीर्वाद द्यावा अशी विनंती आज मी आपल्या समोर करणार आहे आमचे सावर मी आपल्याला विचारणार आहे आमचे गुंडेवर काका सुद्धा इथं उपस्थित आहे मी आपल्याला एक प्रश्न करणार आहे आपण तर ग्रामीण भागातल्या लोकांची सुद्धा आपली नाळ जोडलेली आहे जे लोक सुद्धा आपल्याकडे येतात माझ्या कार्यकर्ता भारतीय जनता पार्टीचा एकच हातगोरी करून दाखवा आपण सांगा की हा कार्यकर्ता रेती विकतो हा कार्यकर्ता गुटखे विकतो हा कार्यकर्ता मटका चालवतो हा कार्यकर्ता कुठले आगाव धंदे करतो कुणाच्या प्लाट वर आमच्या कार्यकर्त्यानं कधी दादागिरी केली नाही कुणाचा एका प्लॉटवर त्यांना जाऊन कब्जा करण्याचं काम सुद्धा म्हणजे प्रयत्न सुद्धा केला नाही असा अभिमानानं ना माझ्या कार्यकर्त्याच्या संदर्भात मी सांगतो एक ईमानदाराची फौज भारतीय जनता पार्टी आहे आणि मी आपल्या सगळ्यांना विनंती करणार आहे त्या नगर परिषदच्या निवडणुकीत जिल्हा परिषद आमच्या सोळाही सरकार आम्ही जिंकणार आहेत सोळाच्या सोळा जिल्हा परिषदेची पण हिंगोली नगर परिषदे मध्ये काय चालले आमचे व्यापारी बांधव इथं बसलेले आहेत प्रत्येकाच्या जा घरी जाऊन त्यांना धमकावून कुठली चौकशी लावू फलाने करू बिस्थाने करू अशा ज्या धमक्या लोकांना देतात मी आपल्याला सांगणार आहे मित्रू ईट का जवाब पत्थर से देना हम भारतीय जनता पार्टी वाले जानते हैं हे भारतीय जनता पार्टी आमच्या आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात हे सरकार आहे एक शक्तिशाली सरकार आहे त्यामुळे आणि त्यांना जागा दाखवा मी आपल्याला विचारणार आहे की या हिंगोली शहराचं भविष्य काय हिंगोली शहर आमच्या हातचं जर शहर तुम्ही काढून घेतलं या शहराचं भविष्य काय राहील हा प्रश्न आपण आपल्याला विचारा कोणाच्या भूल थापाला कोणाच्या धमक्याला बळी न पडता आपल्याला जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हा अधिकार दिलेला आहे तो अधिकार योग्य विचाराला योग्य पक्षाला आणि योग्य माणसाला दिलं पाहिजे आणि त्यासाठी योग्य आमचे बांगर साहेब आहेत मागील पाच वर्षात तुमच्या संपर्कात होते मागील त्यांनी शहरात काम केलं एकही उदाहरण दाखवा की बाबा आम्हाला बुडवलं बाबारावजी आम्हाला लबाड बोलले बाबारावजीने आम्हाला कुठले स्वीकार केले आणि वंदारी समाजाने जर मला असल्या तरी ब्राह्मणासारखं त्यांची म्हणजे आहे आणि सर्वांना घेऊन चालण्याचं मी आपल्याला नम्रपणे करतो की आपण व्यापारी हिंगोली शहरात सर्व बांधव सगळ्यांना मी विनंती करतो मित्र हे हिंगोली शहर विकासासाठी दोन हजार चौदा पासून आम्ही जे केलेलं काम असो त्या कामाची पावती आता देण्याची वेळ आहे आणि राजकीय क्षेत्रात काम करताना आम्ही लोक आपल्याकडे पाच वर्ष येतो आणि पाच वर्षाचा लेखा जो आपण आम्हाला विचारता कि पाच वर्षात आमच्या गावात तुम्ही काय काम केलं देश विदेश प्रत्येक घड़मोड़ं लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीवी सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सब्स्क्राइब करा तस सर्व नोटिफिकेशन साथी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका